करायचं त्याला करा. आता काय कोणाला काय प्रश्नच नाही, परंतु कुठल्याही लहान सहान प्रश्नांच्या मध्ये फार जिद्दीनं काम करणारा कार्यकर्ता. कारण म्हणजे डी वाय पाटील यांचे वडील आता गव्हर्नर आहेत त्रिपुराचे, आणि डी वाय पाटलाचे एवढे मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज फार मोठ्या पुण्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, मुंबईमध्ये अनेक ठिकाणी मोठ्या शिक्षण संस्था त्यांनी निर्माण केलेल्या आहेत. त्यांच्या साखर कारखान्याच्या उद्घाटनाला मीच गेलो होतो. आज ते चालू उत्तम चालवत आहेत. तेव्हा असा एक कार्यकर्ता जो रात्रंदिवस मेहनत घेणारा आहे, असा कार्यकर्ता आज आपला पालकमंत्री म्हणून ते इथं आलेले आहेत. आणि मला आनंद आहे की ते आपल्या जिल्ह्यातले जे विकासाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यामध्ये ते निश्चितपणाने आपल्याला मदत हे करणारच आहेत. हर्षवर्धन पाटील तर सतत आपल्याला मदत करतच असतात. त्यांनी सांगितलंच आहे की कायम पराग करा, आम्ही दिल्लीमध्ये असल्यामुळे आता इथलं सगळा भार मग बाळासाहेब थोरात असतील, हर्षवर्धन पाटील असतील, बंटी पाटील असतील, हे सगळी पाटील मंडळीच आता बघतील देशमुखाचं काय बोलतोय म्हणजे काय सगळं ठीकठाक आमचं नीट चाललंय का इकडे लातूरचं, एवढं काम जबाबदारी आता या पाटील मंडळीवर आपण टाकूया. आणि मला पूर्णपणाची खात्री आहे की केव्हाही आपल्याला कुठलंही काम पडलं तर रात्र रात्री बेरात्री कधीतरी लातूरचा माणूस त्यांच्याकडे गेला, मग ते बाळासाहेब थोरात असतील, हर्षवर्धन असतील, आमचे बंटी पाटील असतील, तर कुठलंही काम लातूरकरांचं अडणार नाही अशी खात्री त्यांच्या वतीने मी तुम्हाला देऊ इच्छितो. ह्याचा अर्थ रात्री बेरात्री जा-, जायलाच पाहिजे असं नव्हे, पण कधी असा प्रसंग आला तर. आणि आपले आमदार आहेतच, हात दाखवा काय, हा हा आता इलेक्शन मध्ये बोलावं लागतं. म्हणजे काय असतं, निवडणुकीच्या काळामध्ये थोडंसं जास्त बोलणं भाग आहे. आता हात दाखवायला आमदार सापडायला कधी शक्य आहे का सांगा तुम्ही? पण निवडणूक असते तेव्हा जरा, पण सज्जन माणूस आहे, रात्रंदिवस फिरत राहतो, गरीब माणसं असतील, सामान्य माणसं असतील, भेटत असतात. अशा रीती तर म्हणाले माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं म्हणजे मी कधी आमदार होईल म्हणून, पण इथं लिहिलेलं असल्यानंतर कोण पुसून टाकतं सांगा? हा, केव्हा तरी लिहिलं असेल की नाही वैजनाथराव शिंदे एक दिवस आमदार होणार, झाले. म्हणजे त्यालाही नशीब लागतं, त्यांचं नशीब होऊन आलेला माणूस आहे. आता आमचे खासदार कुठून साडेचारशे किलोमीटरहून त्याला इथं आणलं, ते तर प्रचारात म्हणजे ते तर तिकीट वाटण्याला बसले होते, त्यांच्या डोक्यात पण नव्हतं की आपल्याला कधी खासदार व्हावं लागेल म्हणून. त्याच्यामुळे माझं मला काही चान्सच नाही खासदार व्हायचं, मी आपल्या प्रचाराला तर कुठं जायचं तयारीत होते, कुणाला तिकीट द्यायचं कुणाला ते, रोज त्यांचं तेच काम चाललेलं होतं, लिहिलं होतं.
ते वरूनच टाईप करून आले तर आपण काय करू शकतो त्याला? आम्ही फक्त वाचायचं काम केलं, काय टाईप केलं ते आम्ही फक्त वाचलं त्याच्यावर. नाही नाही, हे आवळे साहेब लातूरचे खासदार होणार म्हणून करून टाका. आणि आज इथं सातत्यानं ते आपल्या संपर्कामध्ये आहेत. लातूरच्या सगळ्याच विकासाच्या कामामध्ये ते मदत करतायत. त्यामुळे एक चांगली टीम सुदैवानं आज आपल्या इथं जमलेली आहे आणि मला आनंद आहे की मांजराचं जे काही नाव आपण आतापर्यंत मिळवलंय ते अधिक मजबूत करण्याचं काम केलं पाहिजे. पुढच्या वर्षी.